आज येणारे एकोणतीस लाख आपचा जो अमृत महोत्सव वाढदिवस आहे तो संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा होणारच आहे परंतु कालचा जो कार्यक्रम बघितला तर पंच्याहत्तर हजारच्या वर म्हणजे मला वाटतं ऐंशी हजार एक्क्याऐंशी हजार तीनशे जर रक्तसंकलन झालं काही व्यक्ती असतात ना पक्ष जात धर्म आणि पंच याच्या पलीकडची असतात अशी माणसं शतकोत्तर एकदा जन्माला येतात असे एक आमचे आप्पा ज्यांचं सामाजिक असो शैक्षणिक असो महिला सक्षमीकरणासाठी असो किंवा औद्योगिक क्षेत्रात आणि एम सी एच्या आणि आपलं याचं महाराष्ट्र केमिस्ट अँड रेबिस असोसिएशन तसंच भारतीय इंडियन केविसेंडि ड्रगिस असोसिएशन ह्याच्यामध्ये त्यांचं काम अतिशय उल्लेखनीय गेले मला वाटतं किती पंचवीस एक वर्ष आप्पा सातत्याने अध्यक्षपदावर आहे संपूर्ण भारताचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं एक काम खरंच उल्लेखनीय आहे तसंच आपलं जर खडवलीचं जर तुम्ही मिलिटरी स्कूल बघितलं विविध शैक्षणिक संस्थांना त्यांचं देणं असतं दर गुरुवारी आरोग्यासाठी लागणाऱ्यांनी निधी शिक्षणासाठी लागणारे निधी दर गुरुवारी सकाळी लोक दर गुरुवारची जी काही गरजू असतात ती वाढ बघत असतात की गुरुवार कधी येतो आणि आपांकडे बसून आम्हाला मदत कधी मिळते तर अशा प्रकारचं काम हे आपण सातत्याने करत आले आणि अशा ह्या व्यक्तिमत्वाचा वी आहे आणि आमच्या कल्याणकारांचा अहोभाग्य म्हणजे अशी ही व्यक्ती आमच्या कल्याणमध्ये आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख निमंत्रक म्हणून आज माझी नियुक्ती केली याबद्दल मी खरंच येतं आभार मानतो सगळ्यांचं आणि आपांना ते अशीच पुन्हा शंभरी करण्याचा योग सगळ्या आमच्याकडे यावा आणि निश्चितपणे आपण उदंड आयुष्य लावं ही एकदम ज्या प्रार्थना त्या दिवशी दोन दोन नेते उपस्थित नागरी सत्कार सोहळ्यानिमित्त शरद पवार साहेब अजितदादा आहेत सन्मान्य माजी उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत श्रीकांतजी शिंदे खासदार साहेब आहेत सुलभाताई गायकवाड आमदार आहेत आणि संपूर्ण ह्या ठाणे जिल्ह्यातील सर्व आजीमाजी माजी आमदार खासदार असतील किंवा सगळे ना इथले जर लोकप्रतिनिधी नगरसेवक आजीमाजी माजी नगरसेवक असतील तसेच महापौर असो सर्व प्रकारची सर्व स्तरातील सर्व जाती धर्मातील माणसं या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि निश्चितपणे हा एक सोहळा आमच्या कल्याणकारांचा सोहळा होईल असले कल्याण पूर्वे करायकरता ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आदरणीय आप्पा शिंदे हे कल्याण पूर्वीमध्ये राहतात देशभरामध्ये ज्यांचे चाहते आहेत लाखो केमिस्ट आणि ड्रगीस असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते ज्यांच्यावर प्रेम करत आहेत आणि सातत्याने चोवीस वर्ष ते या संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत त्यांचा अमृत महोत्सव आम्ही कल्याणपूर्वकर या कल्याणकारांच्या वतीने एक नागरी सत्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यांचं कर्तृत्व देशभर आहे त्यांच्यासाठी या देशभरामध्ये सगळीकडे कार्यक्रम होत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत आहेत किंवा समाज उपयोगी सेवा म्हणून लोकांसाठी काही गोष्टी केल्या जात आहेत कालच आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान करून हे रक्त आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले म्हणजे काल दिवसभरात देशभरामध्ये पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त बाटल्या संकलित झाल्या पुण्यामध्ये पंचावन्न जोडप्यांचा सामुदायिक विवाह पाच हजार लोकांच्या उपस्थितीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये काल पार पडला आणि येत्या एकोणतीस तारखेला ज्या दिवशी आपणचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याण पूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव साहेब भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब स्वागताध्यक्ष आमदार सुभाताई गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार त्याचबरोबर मंत्र, मंत्री राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब असतील बा बा आंबेडकर साहेब असतील प्रताप सरनाईक असतील हे सर्वजण कल्याणपूर्वमध्ये मोठे मैदानात संध्याकाळी पाच वाजता उपस्थित राहणार आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये न भूतवणू भविष्यती असा एक वेगळा विलोभनीय कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे मी आपल्या माध्यमामधून पूर्वेतील जनतेलाच नव्हे तर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेला आमंत्रण देतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपण शुभेच्छा द्याव्यात खूप खूप धन्यवाद